उन्हाळा खूप वाढलेला आहे, तर ह्या उन्हाळ्यामध्ये जी आठवण येते ती म्हणजे किंवा आवश्यकता असते ती म्हणजे गार पाण्याची. तर गार पाणी हा फ्रीजचं जर पाणी प्यायलो तर ते शरीरासाठी खूप हानिकारक आहे. तर उन्हाळ्यातला फ्रीज म्हणजेच माठ किंवा हंडी, मातीची हंडी. तर आता ही मातीची हंडी बाजारातनं आणताना व्यवस्थित शोधून आणावी, म्हणजे खणखणीत वाजून आणावी. जर कुठेही चीर गेलेली नसावी, एखाद्या सूर्यप्रकाशात धरून माठ व्यवस्थित बघून घ्यावा आणि त्यानंतर घरी आणल्यानंतर हा स्वच्छ कसा करावा ते पाहूया. तर इथे मी पाणी सुरू केलेलं आहे, नळ व्यवस्थित सोडलेलं आहे पाणी, त्या पाण्याने व्यवस्थित हा माठ मी धुवून घेतला आहे. पण ह्या माठाला कोणत्याही प्रकारचं साबण आपल्याला लावायचं नाही, तर आपल्या ह्या माठाचं अगदीच सर्वच निघून जाणार. त्यामुळे हे माठ साफ करताना योग्य ती पद्धत वापरावी. आता इथे मी स्क्रॉच घेतलेला आहे, जो कडक असेल त्याच्याने थोडीशी तुम्ही करू शकता किंवा जे स्पंज आहे त्याच्याने तुम्ही व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेऊ शकता. याचा अर्थ काय, आतली जी राख असते, कारण की मातीचा मडकं हा भाजलेला असतो, त्या राखेमध्ये वास येऊ शकतो पाण्याला, त्यामुळे गेल्या गेल्या लगेच पाणी हा वापरू शकत नाही. त्यामुळे पहिले गेल्यानंतर माठ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हा माठ स्वच्छ धुताना काळजी घ्यायची आहे, साबण वापरायचा नाही आहे. तर आता इथे मी माठ एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की जो भांडी घासायचा जो काथा होता तो सॉफ्ट होता, तो व्यवस्थित घासून घेतल्या आतून आणि माठ व्यवस्थित धुवून घेऊन आता हा माठ भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ह्याच्यापुढे मी ट्रिक सांगणार आहे जी जास्तीत जास्त ह्या माठातलं पाणी गार कसं होईल ते सुद्धा सांगणार आहे. तर आणि किंवा जुना माठ असेल तर ते जुना माठ तुम्ही जास्त पाणी तुमचं गार होत नसेल तर त्यासाठी काय करावं ते सुद्धा ह्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी माठ व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी पाणी टाकताना नेहमी जो प्युरेट घरामध्ये आहे त्यातलंच टाकते, कारण नळातलं डायरेक्ट मी टाकत नाही. पण आपण प्युरेटचं पाणी माठामध्ये टाकून हे गार, खूप गार, म्हणजे जर खरंच पाणी इतकं गार होतं का तुम्हाला फ्रीजचीसुद्धा आवश्यकता लागणार नाही. तर आता आपण माठातलं पाणी इथे भरून घेतलेलं आहे सर्व. आणि ह्या माठावरती जर का तुम्हाला मातीचं वास अजूनही येत असेल तर तुम्ही 3-4 दिवस सतत पाणी भरून ठेवा आणि नंतर हा पाणी ते ओतून टाकावे आणि मग पाणी वापरायला घ्यावे. त्यानंतर तुमचं जर माठ जुना असेल तर काय करावं, तर साईडनं एखादं कॉटनचं कापड घ्यायचं स्वच्छ असं आणि ते ओलं करायचं आणि त्या माठाला तुम्ही गुंडाळून ठेवायचं. म्हणजे काय होईल, असं म्हणजे पूर्ण असं पॅक करून ठेवायचं त्या कापडाने, म्हणजे आपलं ते माठातलं पाणीसुद्धा एकदम थंड होईल. त्याचप्रमाणे नेहमी माठातलं पाणी आपल्याला गार हवं असेल तर त्यासाठी एखादी खिडकी जिथे हवेचा संपर्क असेल तिथं आपलं माठ ठेवा, म्हणजे पाणी जास्तीत जास्त गार होतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की.